नमस्कार. बऱ्याच वेळा आपल्या घरातल्या कैच्यांची धार जाते आणि अशा वेळेस काय करायचं आपल्याला सुचत नसेल तर अगदी 1 रुपयाचाही खर्च न करता आपण इथं कैच्यांना धार लावून घेणार आहे. तर ही आहे कपडे कापायची कैची. हिला खूपच गंज लागलेला आहे. तर असं सॉफ्ट जो पॉलिश पेपर असतो त्याने आपण सुरुवातीला पूर्ण गंज काढून घ्यायचा आहे आणि नंतर टिश्यू पेपरवरती थोडंसं खोबऱ्याचं तेल घेऊन त्याला व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे परत त्याला गंज लागणार नाही आहे आणि कैची अगदी हलकी होते. आता आपण अशा ह्या कैच्या आता धार लावण्यासाठी तयार करून घेतल्या आहेत. आता हा आपल्याकडे हा एकदम हार्ड जो पॉलिश पेपर असतो, जो दरवाजांना पॉलिश करतात असा हा हार्ड पॉलिश पेपर घ्यायचा आहे आणि तो अगदी ह्या कैच्यांनी थोडा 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 कट करायचा आहे, म्हणजे पॉलिश पेपर हे आपला वाया जाणार नाही. त्याचबरोबर कैच्यांना अगदी शार्प अशी धार लागते. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच आजमावून बघा, नक्कीच तुम्हाला याचा खूप फायदा होईल. आणि तसंही कैच्यांना बाहेर धार लावायला खूपच पैसे जातात. तर बघू शकता, खरंच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब.